मुंबईतील बहुचर्चित गोखले पुलाचं उद्घाटन आज मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते पार पडलंय. गोखले पुलाच्या दोन्ही मार्गिका आजपासून वाहतुकीसाठी सुरू झाल्या आहेत. मागील काही वर्षापासून गोखले पुलाचं काम सुरू असल्यामुळे अंधेरी भागात मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळत होती. मात्र आता पुलाचं काम पूर्ण झालंय, त्यामुळे मुंबईकरांना मोठा दिलासा मिळालाय. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सत्यम सिंग यांनी.
मुंबईत अंधेरी पूर्व आणि पश्चिमला जोडणारा बहुचर्चित असा गोखले पुलाचा दुसऱ्या मार्गिकेचं आज उद्घाटन होत आहे. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः स्थानिक आमदार मुरजी पटेल आहेत. अ, काका, काय सांगाल, आपला पाठपुरावाला मोठा यश आला, तुमचं डेडलाईन होतं पंधरा मे, त्याच्यापूर्वी अंधेरीकरांना आहेत मुंबईकरांना मोठा दिलासा आज मिळत आहे, कसा पाहताय?
गेले किती वर्षाचं याचे काम फार अ, धीमी गतीने झालं, त्याच्यात काय थोडं बदलाव झाला, पण योगायोग आज काम पूर्ण झालेलं आहे. गेल्या महिन्यात आम्ही पाहणी केली होती आणि त्यांना पंधरा मे हा डेट अल्टिमेटम दिले होते, पण त्याच्या आधीच आज अकरा मेचं त्यांनी काम संपवलेलं आहे आणि माननीय पालकमंत्री आशिष शेलार साहेब यांच्या हस्ते आज हा गोखले ब्रिजाचे उद्घाटन होत आहे. नक्की फायदा होईल अंधेरी पूर्वला आणि पश्चिमला दोघांनाच फायदा होईल, कारण ईस्ट वेस्ट जायसाठी आम्हाला जोगेश्वरीला जावं लागतं, नाही तर पार्लेला जावं लागत होतं. पण आजपासून अंधेरी पूर्व आणि पश्चिम हा दोघे विधानसभेला, दोघे एरियाला मोठा फायदा होईल.
गोखले पुलाचं दुसरा मार्गिकेचं काम पूर्ण होऊन आज लोकार्पण होत आहे, त्यामुळे अ, मुंबईकरांना आहे या अ, गोखले पुलामुळे मोठा अ, दिलासा आहेत मिळणार आहेत. कॅमेरामॅन हेमंत कदम सोबत सत्यम सिंग, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.